नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जुन्या शर्टचा उपयोग. जर तुमच्याकडे असे जुने शर्ट असतील तर ते फेकून देण्या अगोदर हा व्हिडिओ नक्की बघा. तर मैत्रिणींनो, आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत. जे बा बाहीचे भाग आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. कट करून घेतल्यानंतर आपल्याला असं चौकोनी बॉक्स असं कॉलरपासून कट करून घ्यायचं आहे सरळ. आपल्याला इथे एक बॉक्स तयार चौकोनी बॉक्स मिळेल. तर आता बघा, आपण जे खिसा आहे तो पण आपण उसवून घेणार आहोत आणि हे सगळ्या गुंड्या काढून घ्यायच्या आहेत आता. आणि त्याच मापाचा आपल्याला गोणी घ्यायची आहे इथे. जिथे तो उसो आहे जो आपण कट केलेला भाग तिथे थोडंसं शिवून घ्यायचं आहे आपल्याला सरळ. आणि बघा तेवढ्याच मापाचा आपल्याला गोणी घ्यायची आहे आणि त्यावरती मी अस्तर लावून घेणार आहे. तुम्हाला अस्तर लावून घ्यायचं नसेल तर लावून घेऊ नका. तर मी अस्तर लावून घेतलेला आहे. आणि आपण जे गुंडीचा भाग आहे एका साईडला आणि गुंडाच्या गुंडीच्या घराचा भाग जो आहे त्या ते सोडून थोडंसं फोल्ड करून आपल्याला ही गोणी शिलाई करून घ्यायची आहे. आणि आता बघा इथे मी घेतलेला आहे हाताचा भाग शर्टच्या. तर अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे आपल्याला. कट केल्यानंतर इथे पण आपल्याला एक एकोणीस इंचाचा असा एक पीस भेटणार आहे. सात इंच रुंदी आणि एकोणीस इंच लांबी. अशा प्रकारे हे आपल्याला दोन्ही बाह्याचे घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये आपल्याला टाकायला हे बघा असे गोणी पण दोन पीस पाहिजेत. आणि त्यावरती मला म्हणजे त्यावरती अस्तर पण मी लावणार आहे. तर आता इथे आपण असं ठेवून सरळ कट करून घेऊयात अगोदर. अशाच प्रकारे दुसरा पण भाग आपण कट करून घेऊयात. हे बघा इथे मी कट करून घेतलेला आहे आणि त्यावरती अस्तर ठेवून असं स्टिच करून घ्यायचं आहे. तर त्या अगोदर आपल्याला काय करायचे आहे, याच्या मधोमध फोल्ड करून इथे गोलाकाराने कट करून घेणार आहोत आपण. तुम्ही असं चौकोनी पण लावू शकता. त्याच पद्धतीने हा पण पीस मी ते गोलाकाराने कट करून घेत आहे. तर आता हे स्टिच करून तुम्हाला दाखवते. आता बघा आपल्याला बंद शिवण्यासाठी एक सरळ पट्टी पाहिजे.
तर दोन मी कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण काय करूयात, तर मी तिथे जिथे उसवलेला थोडंसं भाग होता तो मी शिवून घेतलेला आहे आणि आता अस्तर आणि गोणी दोन्ही एकसाथ हे असे स्टिच करून घेणार आहोत. आता मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे ना तशा प्रकारे आपल्याला तसं स्टिच करून घ्यायचं आहे. आणि आता बघा मी बंद पण शिवून घेतलेला आहे आणि जो छोटे दोन पीसेस होते एकोणीस बाय सात सातचा ते पण मी शिवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला सुरुवातीला लावायचे आहेत बंद. बघा शर्टकडून मी भाग पलटी करून घेतलेला आहे आणि मोजून घेतलेला आहे. तर त्याचा मध्य काढून तीन तीन इंचावरती टिक करून हे बघा अशा प्रकारे मी इथे बंद लावून घेणार आहे. याच पद्धतीने दुसऱ्या साईडचे पण बंद लावून घेतलेले आहेत बघा मी इथे. तर आता याचा मध्य करायचा आहे आपल्याला. याचा मध्य करून आपल्याला जो आपण एकोणीस बाय सात सातचा जो पीस कट केलेला आहे ते इथे आपल्याला ठेवून जॉईन करून घ्यायचं आहे, शिलाई करून घ्यायची आहे या साईडने आणि या साईडने पण. शि हे बघा आता इथे मी शिलाई करून घेतलेली आहे. तर आता अशा प्रकारे आपल्याला अगोदर सुरुवातीला गुंड्या लावून घेऊयात. अगोदर गुंड्या लावून घेतल्यानंतर मग पुन्हा नंतर तर आता हा भाग उलटा करून घ्यायचा आहे आपल्याला. उलटा करून घेतल्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर मी शिलाई करून दाख पूर्ण दाखवते. पूर्ण सगळीकडून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा मी पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे दोन्ही साईडचे. तर आपला तयार झालेला आहे एक मस्त स्टोरेज बॉक्स. खूप सारे कपडे आपण त्यामध्ये ठेवू शकतो. तर बघा आता आपण हे उलटं करून घेऊयात. बघा स्टिच करून घेतलेलं आहे मी दोन्ही साईडनी. तर आता हे आपण पलटी करून घेऊयात सरळ व्यवस्थित. त्याचे कोपरे काने कोपरे नीट व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आपल्याला अशा प्रकारे. तर यामध्ये आपण काहीही ठेवू शकतो, जुने कपडे, न वापरायचे कपडे किंवा नवीन कपडे किंवा स्वेटर. आता उन्हाळा आलेला आहे, स्वेटर किंवा रजाई ते ठेवू शकतो. आता वरती ठेवल्यानंतर धूळ बसते म्हणून. आता स्टोरेज पण खूप आहे मध्ये बघा, बघा किती खूप मोठा जागा झालेला आहे आतमध्ये पण. तर मी इथे तुम्हाला ब्लँकेट ठेवून दाखवते. आरामात इतकी मोठी ब्लँकेट सहज याच्यामध्ये बसू शकते. तर आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि धूळ वरती ठेवलं तर धूळ बसते, त्यासाठी अशा प्रकारे आपण शर्टचा उपयोग करून असं बनवून असं ठेवू शकतो, म्हणजे धूळ पण बसणार नाही. तर मैत्रिणी, व्हिडिओ युजफुल थोडा वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माझा व्हिडिओ बघता येईल, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर माझा वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया आणखीन एका अशा छानशा युनिक आणि छानशा युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा की किती छान मोठी बॅग झालेली आहे. अशा प्रकारे जुने नवीन कोणतेही कपडे आपण असे ठेवून स्टोअर करू शकतो.